श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जर गणपती बाप्पा आपल्या घरी आले ना, खरंच मन प्रसन्न होतं आणि घरात कोणीतरी म्हणजे आपल्या ना एकदम जवळचं व्यक्ती आल्यासारखं फिलिंग होतं. तुम्हाला होतं की नाही मला माहीत नाही, पण मला खरंच होतं की एक माझा जवळचा म्हणजे जो व्यक्ती आहे तो माझ्या घरात राहायला आला असं वाटतं मला. आणि माझ्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन तुम्हाला दाखवते कसं आहे. तर मी काय जास्त काही केलेलं नाही आहे, मला डेकोरेशनमध्ये अपासून ज्ञपर्यंत काही येत नाही, आहोनी केलेलं आहे. तर तुम्हाला मी माझं डेकोरेशन दाखवते, तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तर आता गणपती बाप्पासाठी डेकोरेशन चालू आहे आपलं, म्हणजे घरचं नाही बरं का, शाळेसाठी आहे. आता घरचं कसं होईल माहीत नाही आहे, तर आपण घरचं पण बस. तर बघा छान असं आता इथं डेकोरेट चालू आहे. पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता ही आहोंची कलाकारी आहे, फ्लावर बनवता येते. आता बनवलं की मी तुम्हाला दाखवते, शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेल पूर्ण. तर बघा छान असे फ्लावर आहे ना तयार झालेले आहे. तर तुम्ही याला बर्थडे डेकोरेशनसाठी पण करू शकता. आता हा आपल्याला गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी करायचा आहे, कारण जागा छोटी आहे ना, मग त्याच्यामुळं आपल्याला जास्त जागा नाही, त्याच्यामुळं जे तोरण वगैरे आहे ते काही लावता येत नाही. तर आपलं साधं सिंपल आहे. तर आता गणपती बाप्पा आणण्यासाठी आम्ही गेलो होतो येवल्याला. तर बघा इथे ना म्हणजेच खूप मोठा असा आहे ना स्टॉल भरतो आणि तिथं म्हणजे जे आता इथं बघू शकता तुम्ही शाडू मात म्हणजे ना शेणा मातीपासून जे आपली गा गावरान गाई आहे ना त्यांच्या शेणापासून आणि मातीपासून हे गणपती जे मल म्हणजे अंध अपंग मुलं आहेत त्यांनी बनवलेले आहे. तर इथं वरती तुम्हाला पोस्टर दिसत असेल. तर खरंच खूप छान असे नाही म्हणजे एक अप्रतिम असे गणपती बनवलेले होते. तर बघा जसं आपला आठवडे बाजार भरतो ना तशाच पद्धतीने ते गणपती बाप्पाचे स्टॉल लागलेले होते. सर्व साहित्य इथं भेटतं तुम्हाला, दुर्वापासून ते फळं फुलं सग सर्व सर्व. आणि प्रत्येकजण आहे ना नवीन नवीन लुकमध्ये येत असतं. प्रत्येकजण आहे ना कोणी वाजत गाजत नाही, तर ज्याची ज्याच्या इथं जशी परंपरा असेल ना तसे तसे गणपती बाप्पाला घ्यायला लोक येतात. तर बघू शकता तुम्ही इतकं म्हणजे ना म्हणजे खूप असं एकदम प्रसन्न वाटतं इथं गेल्यानंतर. तर प्रत्येकजण घाई गडबडत होतं, कोणाला कसा पाहिजे होता, कोणाला कसा पाहिजे होता. प्रत्येक पूर्ण स्टॉल आधी आम्ही फिरून घेतले आणि मग फायनली आपला छोटासाच गणपती घ्यायचा होता. खूप काही प्लॅन केला होता पण तो सर्व प्लॅन जो आहे तो म्हणजे फ्लॉप झाला माझा. तर चला गणपती बाप्पानी साथ दिली तर नेक्स्ट टाईम आपण नक्कीच आपल्याला जसं पाहिजे तसं गणपती बाप्पाचा जो उत्सव आहे तो साजरा करू. बाकी बाप्पाच्या मनात बाप्पा आपण कसं आहे ना काही गोष्टी चांगल्या हेतूने करतो पण काहींना आवडतं काहींना नाही आवडत. तर त्यामुळे ना आता बाप्पाने मला एवढी शिकवण दिलेली आहे की जास्त शहाणपणा करणं योग्य नसतं. कधी कधी ना शांत शांतीत क्रांती करायला पाहिजे. कधी कधी ना माझा हा जास्त बडबडे स्वभाव आहे ना मला खूप नडतो आणि काही काही गोष्टी ना म्हणजे ज्या आहेत त्या काय म्हणतात ना गळ्यात गळ्यात येऊन जातात असं म्हणतात आमच्याकडं, म्हणजे अंगाशी येतात, अंगलट येतात. जास्त बडबड करते आणि कधी कधी माझ्या मनात काही राहत नाही. तर असं म्हण म्हणजे ना जास्त बोलणं ही कधी कधी ना चुकीचं असतं असं मला तरी वाटतं. कारण काही गोष्टींना मी बोलून जाते आणि समोरचा आहे ना शब्द धरून घेतो आणि तेच जी चूक आहे ती माझ्याकडून झाली होती. पण जाऊ द्या आता बाप्पाच्या आशीर्वादाने नेक्स्ट टाईम आपण नक्की सुधरू ती. तर चला इथे ना आता आहोंचं शाळेतील जे डेकोरेशन आहे तेही म्हटलं चला तोही व्हिडिओ तुमच्याशी शेअर करू की त्यांच्या जो शाळेमध्ये गणपती बाप्पा आहे ते कशा पद्धतीने बसवले जातात. आणि इथं सर्व टीचर वगैरे तिथं आहेत आणि ते मस्त असं आता कलश वगैरे मांडणी करत आहे. तर आता आम्ही गणपती बाप्पा म्हणजे ना हा व्हिडिओ आहे ना आधीचा आहे आणि आम्ही गणपती बाप्पा नंतर आणायला गेलो होतो. म्हणजे आम्ही सकाळी सकाळी गणपती बाप्पा आणायला गेलो होतो आणि गणपती यां जो शाळेतला गणपती बाप्पा आहे तोही ह्याच दिवशी बसवला होता असं म्हटलं तरी हरकत नाही. तर गणपती बाप्पा घेऊन आलो आणि मग नंतर आम्ही संध्याकाळी जे आहे त्यांना ग मध्ये गृहप्रवेश केला. तर बघा इथं फायनली आता छान असं त्यांनी डेकोरेशन केलेलं होतं आणि भारी असा मस्त डमरू वगैरे बनवलेला होता. बा पाठीमागे जे आहे ते फुलं तोरणं वगैरे लावलेले होते. तर छान अशी त्यांची ही तयारी झालेली आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा की कशा पद्धतीने गणपती बाप्पाचं त्यांनी जो आहे तो म्हणजे आगमन केलेलं आहे. आणि इथं बघू शकता शाळेतील हा गणपती आहे. तर तो म्हणजे काही ठिकाणी दीड दिवसाचा असतो, काही ठिकाणी पाच दिवसाचा असतो, काही ठिकाणी म्हणजे प्रत्येकाच्या जसं जसं जमेल तसं तसा जो आहे तो गणपती बाप्पाचा जो विसर्जन आहे ते त्याच त्याच्या पद्धतीनुसार करतात. तर इथे ना गणपती बाप्पाचा आता जी विधी आहे म्हणजे जी प्राणप्रतिष्ठा आहे ती चालू होती.
मोरया. अरे यार.
तर आता शाळेतला गणपती झालेला होता. तर घरचं म्हणजे दिवसभराचं कामं काही मी शूट करू शकले नाही, काय होतं काय नाही. तरी त्यांना छान असं ना पोस्टर वगैरे लावलं होतं. तर जागा काय आपली जास्त मोठी नाही आहे, तर छोटीच आहे ना, तर त्यानुसारच इथं डेकोरेशन केलं होतं. तर हे फ्लावर मी तुम्हाला बनवताना दाखवलेले होते कशा पद्धतीने बनवले होते ते. नंतर त्याला असं छान असं आहे ना जे आहे ते डेकोरेट केलं. आणि इथं बघू शकता छान असं स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे. मी मोदक वगैरे केले होते, तर तोही व्हिडिओ काही मी शूट करू शकले नाही. आणि इथं राधिका रांगोळी वगैरे काढत होती, कारण मला बाकीची तयारी करायची होती. आणि कसं आहे ना, गणपती बाप्पाचा जो दिवस असतो ना तो कधी जातो काही कळतच नाही. तर म्हणजे पटपट पटपट निघून जातो दिवसभराचं, एवढं बिझी होतं ना शेड्यूल, त्याच्यामुळं काही कळालंच नाही. तर जसं जमेल तसं मी शूट घेतलेला आहे आणि माझ्या पद्धतीने मी जी पूजा आहे ती मांडलेली आहे. तर इथे ना माझं तयारी करेपर्यंत आहोनी मस्त असं इथं केलं होतं. तर माझ्या बऱ्यापैकी कामात मला त्यांचा सपोर्ट असतो. तर मी बोलत होते की माझा ब बडबड्या स्वभाव हा मला कामं येतो. तर खरंच आहे ना, कधी कधी ना म्हणजे आपण आहे ना काय म्हणतो ना, आपला विचार वेगळा असतो आणि समोरचा आपल्याकडं वेगळ्या दृष्टिकोनातून बघत असतो की आपल्याला काय करायचं असतं आणि समोरच्याला काहीतरी वेगळंच वाटतं. तर खरंच आहे ना, माझ्या म्हणजे बाप्पानी यावेळेस मला खरंच खूप मोठी शिकवण दिलेली आहे की म्हणजे ना स्वतःच्या मनाचं काही कधी कधी काही क करायला गेलो ना ते समोरच्याला दुखावलं जातं, हे मला आत्ता समजलं. आणि आता खरंच इथून पुढं मी म्हणजे ना कोणतीही गोष्ट करताना ना हजार वेळेस विचार करेल की ही म्हणजे कसं आहे, करणं योग्य आहे की नाही.
बाकी बाप्पाच्या मनात जे होतं ते बाप्पानी मला एक चांगलं शिकवण देण्यासाठी असं काहीतरी म्हणा की मला जी आहे ती म्हणजे खूप अशी चांगली शिकवण दिलेली आहे. तर बाप्पा समजूनच जातील की माझ्या मनात म्हणजे मी काय योग्य आणि काय अयोग्य करत होते ते. कारण मला मी खूप मोठं नियोजन केलं होतं, बाप्पांना असं करायचं तसं करायचं, पण बाप्पांना काय माझ्या हातून बसायचं नसेल किंवा बाप्पाच्या मनात काहीतरी वेगळंच असेल. आणि फायनली ना घर घरचा गणपती म्हणजे मला आठवतं मी आमचं जसं लग्न झालं ना तेव्हापासून आम्ही घरात गणपती बसवतोच. पण कधी कधी कसं असं वेगळं एक सार्वजनिक गणपती बाप्पा हा कशासाठी असतो तर सर्व मिळ मिळून मिसळून एका ठिकाणी यावे म्हणून हा गणपती बाप्पाचं जे आपण जो आहे तो बसवतो. म्हणजे सगळ्यांचं एका तर लोकमान्य टिळक यांनी का बरं गणपती बाप्पा आणले होते की जेणेकरून सगळ्या जाती धर्मातील लोक एका ठिकाणी येतील आणि म्हणजे त्यांचा एकोपा होईल या दृष्टीने किंवा त्यांचा विचारविनिमय होतील असं काहीतरी किंवा आनंद साजरा करतील या उद्देशानेच त्यांनी गणपती बाप्पाचं जे आहे ते बसवण्याचा निर्णय घेतला होता किंवा स्थापत स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. तर पण त्याच्यात आप तुम्ही आपण आहे ना वेगळंच काहीतरी जे आहे ते साध्य करण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर चला, त्याच्यामुळं आता आहे ना मुलींनी मस्त असं गणपती आणलेला आहे आणि गणपती बाप्पाचं आगमन आता आपलं झालेलं आहे. असं म्हणतात की गणपती बाप्पा आल्यानंतर त्यांची नजर करायची असते आणि त्यांचं औक्षण करायचं असतं. तर बघा इथं गणपती बाप्पा आल्यानंतर आता त्यांना सकाळीच गणपती बाप्पा आपण आणले होते. तर इथे ना मी त्यांना म्हणजे तिकडं आमचं दुकान आहे तिकडं ठेवलं होतं, तर तिकडून आणल्यानंतर त्यांचं द्री दृष्ट आहे ती काढली आणि छान असं त्यांचं औक्षण केलं. तर खरंच ना घरात जर लहान मुलं असतील ना आपल्यापेक्षा मुलांना खूप आनंद होतो असं गणपती बाप्पाचं येणं. आणि खरंच गणपती बाप्पा आल्यानंतर ना वातावरण खूप प्रसन्न असतं. तर आता ना मी काही ठिकाणी शहरामध्ये बघितलेलं आहे की दहा दिवस खूप म्हणजे असा एन्जॉय फ्री असतात. आमच्या गावाकडं कसं प्रत्येकानं शेतीकामं असतात. भले मला मी जास्त म्हणजे माझं कसं जेमतेम असतं शेतीकाम, तर तर शेतीकामं असताना त्याच्यामुळं आमचं म्हणजे प्रत्येकाला कामाची घाई गडबड, कारण या दिवसात कांदा लागवड असते. आणि माझं काय मत होतं की म्हटलं या ह्या वेळेस ना मस्त असं सर्वजण एन्जॉय करतील असं काहीतरी करूया, संगीत खुर्ची वगैरे, लिंबू चमचा असं काहीतरी खेळ खेळू, म्हणजे असं मोकळ्या पटांगणात मस्त असे सर्व एकत्र येतील असं शहरातल्या ताई ताईंसारखं किंवा म्हणजे असे एक दोन व्हिडिओ मी बघितले होते की असं काहीतरी करूया असं मला वाटलं होतं, पण ते काही सक्सेस झालं नाही. तर it's okay, मी घडोघडी तेच बोलते कारण माझ्या मनात आहे ना ते सारखं तेच तेच येतं आहे की मी काय चूक केली असेल की बाप्पा बाप्पा म्हणजे मी जे नियोजन केलं होतं त्यात एवढं असं मोठं जे आहे ते विघ्न आलं.
तर आता काय असेल नसेल ते बाप्पाच्या मनात, मला तेच तेच बोलायला येते, मला दुसरं काही सुचतच नाही आहे. तर बघा छान असे आपले फायनली गणपती बाप्पा आलेले आहे आणि मस्त असं गणपती बाप्पाचं तुम्ही लुक दिसत असेल. आणि तुम्ही कोणतीही मूर्त घ्या गणपती बाप्पाची, पण खरंच फ्रेशच असते आणि खूप छान असते. तर इथे मी मोदक वगैरे केले होते. तर इथे ना मस्त अशी ना समय वगैरे लावून घेतली होती. तर हे झाडं आहे ना, मला झा झाडांची खूप आवड आहे. तर हे म्हणजे ना घरात लावण्याचे काय म्हणत्या इंडोर आणि आउटडोर असे दोन प्रकारचे मी झाडं आणलेले आहेत. तर ते इथं ठेवले होते बाप्पापाशी, म्हणजे अजूनच फ्रेश वाटतं. तर आता इथं देवारा करायचं बाकी आहे, त्याच्यामुळं मग इथं ना जागा थोडीशी कमी येत होती, दोघांना बसायला जराशी अडचणच होते. तर इथे ना मग कळस वगैरे मांडला होता, तर सर्व अशी पूजा केलेली आहे. तर इथं कळसालाही स्वस्तिक वगैरे काढून घेतलं आहे आणि क जो कलश आहे त्याला जे कुंकू आहे त्याचे जे बोटं होते ते ओठवले आणि मस्त अशी आता बाप्पाची पूजा झालेली आहे आहोंच्या हातून. तर आहोंनीच इथं मस्त असे ना पूजा वगैरे केली. मी फक्त म्हणजे त्यांच्या पाठीमागं होते. तर सर्व जे डेकोरेशन आहे ते त्यांनीच केलं होतं. तर आता इथे ना बाप्पाला जे जानवं आहे ते घालायचं आहे. तर बघा छान असे आपले बाप्पा आज दिसत आहे आणि आता दहा दिवस आपल्या घरात खूप प्रसन्न असं वातावरण राहणार आहे. आणि आता सकाळ संध्याकाळ रोज आरती होते. आता मोद मोदक तर मी ना कधी खिरापत असते, कधी मोदक असते. आता नेक्स्ट टाईम म्हणजे जसे जसे, आणि आमची आरती ना सकाळ संध्याकाळ दोघी मिळून असते. एक जण सकाळी करतं, एक जण दुपारी करतं, म्हणजे मुलींची. आणि मस्त अशी ना म्हणजे जे घरातील वातावरण आहे ते फ्रेश असतं. तर चला आता आहे ना पूजा वगैरे झालेली आहे, बाप्पाची मांडणी झालेली आहे. तर आता आपण आरतीला सुरुवात करूया. तर आपल्या आरूला आता पूर्णपणे आरती यायला लागलेली आहेत, कारण तिची आरती आपल्या मागं बोलून वरून बरोबर पाठ झालेली आहे. तर फायनली असा आहे आपला गणपती बाप्पाचा लूक. तर काही ठिकाणी गौरी पण बसवतात, तर आमच्याकडं काही गौरी वगैरे बसवत नाही. तर असं म्हणतात की गौरी म्हणजेच कोणी कोणी म्हणतं की त्या पार्वती माता असतात, तर कोणी म्हणतं की त्या जे गणपती बाप्पा आहे त्यांची बहीण म्हणजेच किशोर सुंदरी आहे. तर काय माहीत नाही, अशोक सुंदरी, सॉरी किशोर सुंदरी चालं. तर असं काही काही आख्यायिका आहे, तर काय खरं आणि काय खोटं. तर चला आता आरती करून घेऊया.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय जय. रत्ना खचित परा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडिता मुकुट शोभतो बरा रुंझुनतो पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मा स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय जय.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरासुर वक्र तुंड त्रिनयना, सहस्रामाचा वटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सौर वक्र तुंड त्रिनयना, सहस्रामाचा वटपाहे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
जय देव
मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे कामना पूर्ती.
मूर्ती श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
जय देव जय देव.
गले लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानी पाहिल रूप तुझे, प्रेमी आलिंगन अनंत पूजन, भावे वाळील मने नमा.
गले वंदिन चरण, डोळ्याने पाहिलं रूप तुझे, प्रेमी आलिंगन अनंत भूषण भावे वाळील तमेव.
कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम.
हरे हरे.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोदक दे.